विमानसेवेचा मुहूर्त अखेर ठरला असून येत्या 16 एप्रिलला सकाळी 11:30 मिनिटांनी अलायन्स एअर कंपनीचे विमान मुंबईसाठी उड्डाण घेणार आहे. प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजनेअंतर्गत ही विमान सेवा सुरू करण्यात आली आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व नागरी विमान वाहतूक विभागाचे राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. अलायन्स एअर कंपनीकडून 72 आसनी विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. गत रविवारी इंदोर येथून आलेल्या विमानाद्वारे येथून टेकऑफ व लँडिंगची चाचणी घेण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी MADC व शासनस्तरावर झालेल्या चर्चेअंती एप्रिल 16 रोजी उद्घाटनाची तारीख निश्चित करण्यात आली. त्यामुळे MADC व एअरलाइन्स कंपनीकडून एप्रिल 16 रोजी अधिकृतपणे विमानसेवा सुरू करण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. या विमानसेवेची गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा केली जात होती. दरम्यान, महिनाभरापूर्वी air calibration of precision approach path indicator चाचणी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहे. येथे 18 बाय 50 मीटरची धावपट्टी तयार करण्यात आली असून, त्यावरून हे ATR 72 विमान उडणार आहे. त्यामुळे आता जिल्हावासीयांना 16 एप्रिलची उत्कंठा लागली आहे. दरम्यान, विमानसेवेसाठी तूर्तास केवळ 16 एप्रिलचेच बुकिंगची सुविधा असून, अद्याप आठवडाभरातील वेळापत्रक जाहीर झालेले नाही. मात्र तरी येत्या काही दिवसांत विमानसेवेचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे.